आम्हाला संतोष भयाचे सगळे आरोपी अटक पाहिजेत आणि त्यांच्यावर कठोर कारवाई पाहिजे त्यांना पाठबळ पुरवणारे सुद्धा जेलमध्ये पाहिजेत कोणी पण असू दे कोणत्याही पदावर बसलेला असू दे आत्ताही ते सुद्धा सगळे पाहिजेत सुट्टी नाही कोण करायचं आणि काय करायचं ते माझा प्रश्न नाही मला एवढंच माहिती आहे त्यात मंत्री असो आमदार असो खासदार असो या खून करणाऱ्या आरोपींच्या पाठीशी जे जे उभा राहिले ज्यांनी ज्यांनी खून करायचे प्रयत्न केले आरोपींना वाचवायसाठी सरकारकडे एरझऱ्या घालल्या ती एरधऱ्या घालणारे सुद्धा जेलमध्ये पाहिजे त्यांना अजिबात सुट्टी राहील तो महाजन कशाला मागं ठेवला आहे त्याला कसं कबडतर्प केलं आणखी याच्यात आणखीन चार दोन पोलीस आहेत तेही का नाही घेतले ते आरोपी कुठे गेले ती मुख्य आरोपी दोन चार जण आणखी म्हणजे तुम्ही दिखोपणे तर नाटक नका तुम्हाला सुट्टी नाही सुट्टी नाही संतोष भाई या स्वर्गीय संतोषभाई देशमुखांची तुम्ही जर त्यांच्या जीवाशी पुन्हा खेळणार असला तर जड जाणार आहे मुख्यमंत्री साहेब जड जाणार आहे आम्ही रस्त्यावरती येणार आहेत आम्ही बघायचं तोवर बघणार आहेत आम्ही सोडणार नाहीत नुसते आरोपी धरून चालणार नाही त्यांना मदत केलेले जेल जेलमध्ये पाहिजेत आणि ही अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडून आहे आशापणे ते पूर्ण करतील हे आम्ही प्रत्येक वेळेस बोलतो की जे आरोपी पकडले जाणारे जाता त्यांना कधीच सुट्टी झाली नाही पाहिजे ते पूर्ण अडायला चालली पाहिजे ती त्यांना कोणाला सुट्टी झाली नाही पाहिजे आणि त्यांना साथ देणारेसुद्धा जेलमध्ये आले पाहिजे तो कितीही मोठा असू तो राष्ट्रपती असला तरी मध्ये पाहिजे नसता राज्य बंद पडणार आहे <tip> तुम्हाला हा ठक्करायला जर ग्रामपंचायती बंद ठेवायची वेळ आली काय सरकार एका काय तुम्हाला न्यायच नाही द्यायचं ठरवलं आहे का हे चुकीचा गैरसमज आहे तुमचा सरकार म्हणून की आम्ही आमच्याकडं अमके अमके मंत्री आहेत आमच्या सरकारमध्ये आहेत म्हणून आम्हाला ते करता येत नाही तुमचा भाऊ तर तुमच्या बहिणीच्या नवऱ्यावरती असं घडलं असतं तर मग तुम्हाला किती वाईट वाटलं असतं त्यामुळं या लेकराला या राज्याचा मुलगा सरकारनं समजावा आणि आरोपीला पाठीशी घालून अजिबात जिथल्या तिथं तुकडाच पडला पाहिजे नसता जनता रस्त्यावर येणारे राज्य बंद पाडणारे आणि आम्ही पाडणार सुद्धा तुम्ही आरोपीला पाठीशी घालताय आरोपी तिच्या बाजूने बोलताय हे सगळं चुकीचं आरोपीला साथ देणारे मंत्री चहा पाणी करते बिस्किट घात एवढी वेळी नाही आहे जनता दादा याच्यामधला जे संशयित आरोपी आहे वाल्मिक कराड हे आता पोलिसांना शरण येण्याची शक्यता आहे शरण येण्याची शक्यता आहे ज्यात मी ऐकलं नाही माहीत नाही मला काय पण एक गोष्ट मला माहिती सरकारने कोणाचाही मुलाहिजा केला नाही पाहिजे जो आरोपी की ज्यांनी क्रूर हत्या घडून आली त्यालाही सोडलं नाही पाहिजे त्याच्या पाठीशी जो नेता आहे त्यालाही सोडला नाही पाहिजे समोर वाटा याला अटक केलं त्याला अटक केलं आता झाला गेला विषय आणखीन ते दोन तीन फरारे मुख्य आरोपी त्याच्यात आणखीन लय मोठे जणून एकमेकाला साथ देणारे यांना ह्या दहावीस जणाला साथ देणारा कोण मग तो साधा माणूस असो मंत्री असो आमदार असो खासदार असो तो सुद्धा शोधायचा यांना इतक्या जणाला पाठबळ देणारा कोण त्यांचे यांचे फोन झालेले आहेत झालेले त्यांना मध्ये टाकलं पाहिजे त्याला सुद्धा घेतलं पाहिजे कारण आतापर्यंत कोणता विषय घेतलेलाच तर नाही तरी पण काही लोक जाणून बुजून त्याचं नाव नाही त्याचं नाव नाही त्याचं नाव नाही तुम्ही कोण म्हणणारे त्याचं नाव नाही म्हणणारे तुम्ही कोण मदत करणारे सगळेचे सगळे याच्यात आले पाहिजेत नसता सरकारला सोपं जाणार नाही आम्ही पुऱ्या राज्यात आंदोलन सुरू करणार आणि झाले सुरू द्या आम्हाला संतोष भायाचे सगळे आरोपी अटक पाहिजेत आणि त्यांच्यावर कठोर कारवाई पाहिजे त्यांना पाठबळ पुरवणारे सुद्धा जेलमध्ये पाहिजेत ते कोणी पण असू दे कोणत्याही पदावर बसलेला असू दे आत्ताही ते सुद्धा सगळे पाहिजेत सुट्टी नाही कोण करायचं आणि काय करायचं ते माझा प्रश्न नाही मला एवढंच माहिती आहे त्यात मंत्री असो आमदार असो खासदार असो या खून करणाऱ्या आरोपींच्या पाठीशी जे जे उभा राहिले ज्यांनी ज्यांनी खून करायचे प्रयत्न केले आरोपींना वाचवायसाठी सरकारकडे एरझऱ्या घालल्या ती एरधऱ्या घालणारेसुद्धा जेलमध्ये पाहिजे त्यांना अजिबात सुट्टी आहे तो महाजन कशाला मागं ठेवला आहे त्याला कसं कबडतर्प केलं आणखी याच्यात आणखीन चार दोन पोलीस आहेत नहीं नहीं ते ही का नाही घेतले ते आरोपी कुठे गेले ते मुख्य आरोपी दोन चार जण आणखी म्हणजे तुम्ही दिखावपणाचं तर नाटक नकार तुम्हाला सुट्टी नाही सुट्टी नाही संतोष भैया स्वर्गीय संतोष भाई देशमुखांची तुम्ही जर त्यांच्या जीवाशी पुन्हा खेळणार असलात तर जड जाणार आहे मुख्यमंत्री साहेब जड जाणार आहे आम्ही रस्त्यावरती येणार आहेत आम्ही बघायचं तोवर बघणार आहेत आम्ही सोडणार नाही नुसते आरोपी धरून चालणार नाही त्यांना मदत केलेले सुद्धा जेलमध्ये पाहिजेत आणि ही अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडून आहे आशापणे ते पूर्ण करतील हे आम्ही प्रत्येक वेळेस बोलतोय की जे आरोपी पकडले जाणार आहेत आता त्यांना कधीच सुट्टी झाली नाही पाहिजे ते पूर्ण अन ट्रायला चालली पाहिजे ती त्यांना कोणाला सुट्टी झाली नाही पाहिजे आणि त्यांना साथ देणारे सुद्धा जेलमध्ये दे आले पाहिजे तो कितीही मोठा असो तो राष्ट्रपती असला तरी मध्ये पाहिजे नसता राज्य बंद पडणार आहे तुम्हाला हा करायला जर ग्रामपंचायती बंद ठेवायची वेळ आली काय सरकार आहे का काय तुम्हाला न्यायच नाही द्यायचं ठरवलंय का हे चुकीचा गैरसमज आहे तुमचा सरकार म्हणून की आम्ही आमच्याकडे आमके अमके मंत्री येत आमच्या सरकारमध्ये येत म्हणून आम्हाला ते करता येत नाही तुमचा भाऊ तर तुमच्या बहिणीच्या नवऱ्यावरती असं घडलं असतं तर मग तुम्हाला किती वाईट वाटलं असतं त्यामुळं या लेकराला या राज्याचा मुलगा सरकारनं समजावा आणि आरोपीला पाठीशी घालून अजिबात जिथल्या तिथं तुकडाच पडला पाहिजे नसता जनता रस्त्यावर येणारे राज्य बंद पडणारे आणि आम्ही पाडणार सुद्धा तुम्ही आरोपीला पाठीशी घालताय आरोपीच्या बाजूने बोलताय हे सगळं चुकीचं सा। आरोपीला साथ देणारे मंत्री तुमचं पाणी करते बिस्किट घात एवढी वेळी नाही आहे दादा याच्यामध्ये जे संशयित आरोपी आहे वाल्मिक कराड हे आता पोलिसांना शरण येण्याची शक्यता आहे शरण येण्याची ज्यात मी ऐकलं नाही माहीत नाही मला पण एक गोष्ट मला माहिती सरकारने कोणाचाही मुलगा ह्याजा केला नाही जो आरोपी की ज्यांनी क्रूर हत्या घडून आली त्यालाही सोडलं नाही पाहिजे त्याच्या पाठीशी जो नेता आहे त्यालाही सोडला नाही पाहिजे तो मला मल याला अटक केलं त्याला अटक केलं आता झाला गेला विषय आणखीन ते दोन तीन फरारे मुख्य आरोपी त्याच्यात आणखीन लय मोठे जणून एकमेकाला साथ देणारे यांना ह्या दहावीस जणाला साथ देणारा कोण मग तो साधा माणूस असो मंत्री असो आमदार असो खासदार असो तो सुद्धा शोधायचा यांना इतक्या जणांना पाठबळ देणारा कोण त्यांचे यांचे फोन झालेले आहेत झालेले त्यांना मध्ये टाकलं पाहिजे त्याला सुद्धा घेतलं पाहिजे कारण आत्तापर्यंत कोणचा विषय घेतलेलाच नाही तरी पण काही लोक जाणून बुजून त्याचं नाव नाही त्याचं नाव नाही त्याचं नाव नाही तुम्ही कोण म्हणणारे त्याचं नाव नाही म्हणणारे तुम्ही कोण मदत करणारे सगळेचे सगळे याच्यात आले पाहिजेत नसता सरकारला सोपं जाणार नाही आम्ही पुर्या राज्यात आंदोलनं सुरू करणार आहेत आणि झाले सुरू द्या